चला मित्रांनो, आज आपण फँडल बोटची जरा माहिती घेणार आहोत. चला आपण बघूया. आलो आहे तलावाशी, ती दिसत आहे फँडल बोट आहे. पाणी आटल्यामुळे पूर्ण मातीवर आलेले आहे, बघू शकता तुम्ही. ती आता पाण्यात जाते का नाही त्याच्याविषयी पहिले ते बघायला लागेल आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे हे पॅन्डल तुम्हाला दिसत असतील. पाठी स्टेअरिंग असते, तुम्ही बघू शकता. हे नसतो म्हणजे इथूनच हे खाली असतो. हे मी नवीन टाकलेलं आहे, पावसाळी वापरता येणं म्हणून, जे शक्यतो पाणी माणूस भिजणार नाही त्यासाठी बनवलेलं आहे वरचा. नाहीतर हे नसतात, ही खालून फक्त एवढाच असतो. चला तिला आपण आता ढकलून बघूया. पूर्ण मातीवर आले तर गेले पाण्यात तर पुढचा व्हिडिओ हो कराय करायला लागेल, नाही तर मग स्टॉप करायला लागेल. बघूया, ते हलत तर नाही आहे, म्हणजे हलकी असते तेवढी मोठी पण आहे. तर धक्का देऊन बघूया, हलत आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तिला पण आता काढलेले आहे, बघू शकता. पण तिला आता पाण्यात टाकलेले आहे पूर्ण. तुम्ही पाकटी बघू शकता, अशा प्रकारे हे हँडल असतो. त्याच्यावर ह्या साईडला अपोजिट म्हणजे ह्या साईडला फिरवली तर तिकडं जाईल, अशी जरा विरुद्ध साईडला फिरते. हे बघू शकता अशा प्रकारे, अशा प्रकारे असेल. तर ज्या साईडला फिरवलं हे तर ते उजव्या साईडला जाईल, उजव्या साईडला फिरवलं तर उजव्या साईडला जाईल, म्हणजे विरुद्ध साईडला ती फिरते. तर बघूया आपण आता त्याच्यात जाऊया. कुठल्या सीटवर बसायचं, ही सीट घेऊया आपण. त्या सीटमध्ये उतरलेलो बघू शकता अशा प्रकारे आलेलो आपण. ते आता पाठी काढायचे, पाठी घ्यायचे झाले तर रिवर्स हँडल मारायचे. बघा शकता पाठी का रिवर्स बघू शकता अशा प्रकारे. बघू शकता आपण काढलेलं आहे एवढे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते जात आहे. मेन साईज ही आहे, मेन तिची स्टेअरिंग आहे. तुम्ही स्ट्रेट पकडाल, बघू शकता आपण आता स्ट्रेट ठेवलेला आहे तो, त्यामुळे आता ते स्ट्रेटच जाईल. बघू शकता जर फिरवायचं झाला तर ते ह्या बघूया, हा स्ट्रेट जात आहे. आता तिला टर्न मारायचा आहे, त्या साईडला फिरवायचं आहे आपल्याला, म्हणजे डाव्या साईडला फिरवायचं आहे. त्यामुळे आपल्याला आता खुटा बघू शकता डाव्या साईडला फिरवायचं म्हणून ह्याला आता आपण उजवीकडे करायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता हँडल मारायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे केलेलं आहे. तर बघू शकता आपण तिकडं स्ट्रेट जात आहोत.
बघू शकता आपण स्टेट येत आहोत. स्टेट आलेला आपल्याला परत फिरवायचं आहे. बघू शकता फिरवायचं आहे, स्टन मारत आहे ते. बघू शकता मी कुठं कुठं गेलेला आहे तो, या साईडला फिरवलेला आहे. तर बघू शकता तर आपल्याला इथं किनारी काढायची आहे, आपल्याला उतरायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता आपण मी राहायला लावलेलं आहे. आता आपल्याला उतरायचं आहे, त्यामुळं बघू शकता आपण आता उतरलेलो आहे. इथं आपण बोट लावलेलं आहे. अशा प्रकारे आहे तो. पाठची मेन ह्याच्यात पाठची स्टेअरिंग असते, ती जर फिरवता आली तर काय प्रॉब्लेम नाही आणि काय सोपे आहे, जसं काय त्याच्यात अवघड नाही. चला, आवडला तर नक्की लाईक करा आणि फॉलो करा. बाय.